संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
ऊस तोडणीसाठी 15 लाखाची फसवणूक. ट्रॅक्टर व ट्रॉलीसह ऊसतोड मजूर देतो असे सांगून रुपये 15 लाखाला चुना लावला आहे. चुना लावणाऱ्या शिवाजी राणू पवार राहणार कुऱ्हाडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी याच्यावर कागल पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. विश्वास नारायण पाटील राहणार माळवाडी बानगे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर यांनी कागल पोलिसात तक्रार दिली आहे. कागल पोलिसांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार विश्वास नारायण पाटील राहणार बानगे यांच्याकडून ऊस तोडणीसाठी शिवाजी पवार यांनी रोख रुपये 9,50,000, महिंद्रा 555 DI कंपनीचा MH 23 T 2715 या कंपनीच्या ट्रॅक्टरसाठी 4,50,000 असे आज अखेर 15 लाख रुपये विशाल पाटील यांच्या घरातून वेळोवेळी नेलेले आहेत. चालू घळीत हंगाम सुरू झालेला आहे. पवार यास वारंवार सांगूनही त्याने 10 कोयते म्हणजे 20 ऊसतोड मजूर, ट्रॅक्टर व ट्रॉली मागणी करूनही अद्याप दिलेले नाही. पवार याच्याकडून उडवा उडवीची उत्तरे येत आहेत. त्यामुळे विश्वास पाटील यांना सरळ सरळ 15 लाख रुपयांची फसगत झाल्याचे लक्षात येताच त्यांनी कागल पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. कागल पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असून कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार हे पुढील तपास करीत आहेत.